नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक या शिक्षण संस्थेच्या वतीने संस्थेचे संस्थापक संचालक कैलासवासी रंग कृ यार्दी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गेल्या चाळीस वर्षापासून विविध विषयांवर व्याख्यानमालेचे आयोजन होत असते. यंदाचे हे एक्केचाळीसावे वर्ष असून त्यानिमित्त सिन्नर शहरातील चांडक कन्या विद्यालयाच्या नूतन सभागृह येथे प्रसिद्ध व्याख्याते विद्यावाचस्पती विवेक घळसासी यांचे सावधान कुटुंबापर्यंत धोका आला आहे या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. कार्यक्रमास नाशिक शिक्षण प्रसारक शिक्षण संस्थेचे संचालक, सदस्य, पदाधिकारी, विद्यालयातील शिक्षक व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. समाजात जनजागृती निर्माण व्हावी या हेतूने गेल्या चाळीस वर्षापासून नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक यांच्या वतीने दरवर्षी संस्थेचे संस्थापक संचालक कैलासवासी अरंग कृ यार्दी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ व्याख्यानमालेचे आयोजन होत असते. यंदाचे हे एक्केचाळीसावे वर्ष असून त्यानिमित्त मंगळवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी सिन्नर शहरातील चांडक कन्या विद्यालयाच्या नूतन सभागृहात दुपारी तीन वाजता सुप्रसिद्ध व्याख्याते विद्यावाचस्पती विवेक घळसासी यांचे सावधान कुटुंबापर्यंत धोका आला आहे या विषयावरच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून द्वीप प्रज्वलनाने व्याख्यानमालेची सुरुवात करण्यात आली. सदरील कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून एम जी कुलकर्णी उपस्थित होते. कार्यक्रमास मान्यवर म्हणून नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्याध्यक्ष डॉक्टर राजेंद्र कलाल, उपाध्यक्ष मारुती कुलकर्णी, सेक्रेटरी अश्विनी कुमार येवला, पुंजाभाऊ सांगळे, ॲडव्होकेट श्रीराम क्षत्रिय, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र देशपांडे, बापूसाहेब पंडित, राहुल मुळे, चांडक कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका रेखा हिरे, अरुण गायकवाड, माया गोसावी, शिवराज सोनवणे, सुरेखा जेजूरकर, विनोद निर्भवने, राजाराम आहिरे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने करण्यात आली. एस एन न्यूजसाठी यश धनगर.
कसलाही विचार न करता आपण पोरांना जन्म देतो आणि तो जन्म सुद्धा आपण अशासाठी देतो की आपले पाहुणे रावळे आपल्याला गप्प बसू देत नाही. काय बातमी, काय बातमी, काय बातमी, अरे काही नाही, सहा महिने झाले लग्नाला, वर्षच झाले लग्नाला, दोन पैसे मिळवू द्या, काहीतरी प्लॅनिंग करू द्या, उभं तरी राहू द्या आम्हाला. नाही नाही काही बातमी. आणि वर्षानंतरही काही बातमी नाही दिली तर काय भानगड आहे का बाबा? काय पाहिजे? मग लोकांना बातमी द्यायसाठी आपण आपल्या घरात पाळणे हलवायला लागतो.
चूक आहे. तिसरा धोका काय लक्षात घ्या. पहिला धोका लक्षात आला, मुलांना बोलत बोलू देत नाही, तुला काय अक्कल आहे असं म्हणणाऱ्याला खरंच अक्कल नसते. त्याचं कारण ज्याला अक्कल आहे तो दुसऱ्याला बोलू देतो. तुझं मत काय, तुझी भावना काय, चुकीचं असेल. आठ दहा वर्षाच्या बारा वर्षाच्या पोराला जेवढं समजतं तेवढंच असेल. तो म्हणतो की नाही नाही, मला बाबा नीरज चोप्रा सारखं व्हायचं आहे. हो, तुझ्या पाठीशी मी आहे. जेवढं शिकता येतं तेवढं शिक, ग्रॅज्युएट हो, असू दे, हातात एक डिग्री असलेली बरं असतं. पण तुला खेळाडू व्हायचं आहे ना, खेळाडू फार पैसे लागत नाही. श्रीमंताच्या पोरांनीच खेळाडू व्हायचं असतं असं काही नाही. गेल्या वर्षभरात ज्यांनी ज्यांनी आपल्या देशामध्ये सिल्वर आणि ब्रॉन्झ असो किंवा गोल्ड मेडल मिळवलीत ना, ते सगळे खेळाडू ज्यांच्या घरी दोन वेळा चूलही पेटत नव्हती अशा गरिबाच्या घरातले, त्यांना बूट नव्हते, त्यांना प्रशिक्षण नव्हतं, त्यांना शिकवायला चांगली जागा नव्हती, चांगलं ग्राउंड नव्हतं, पण अशी जिद्द होती की ती शिकली आणि मोठी झाली आणि आज देशाचं नाव मोठं केलं. तुमचा माझा मुलगा B A, B Com, M A, M Ed होऊन कोणत्या देशाचं नाव मोठं करणार आहे हो? पण जर त्याला खेळायचं आहे तर बापाने असं म्हटलं पाहिजे हो, आणि आईने असं म्हटलं पाहिजे, नुसते खेळाने पोट भरत नाही बाळा, अभ्यासही कर. म्हणजे लोक काय म्हणतील, अभ्यासात बुद्धी चाले ना म्हणून खेळात गेला. तसं नको करू, तुला साठ टक्के मार्क पडू दे, पण तू अभ्यास कर. आईने हे म्हणणं पोराला कळतं. म्हणजे काय करते, आई आतून हात देते आणि बाप वरून थोपटतोय, कुंभाराचं काम करतो. कुंभार काय करतो, चाकावरती मातीचा गोळा ठेवला तर वरून धोपटणं मारतो, पण वरून धोपटणं मारणारा ज्याला बघतो त्याला असं वाटतं की हा बडवायला लागलाय, पण बाप आतून एक हात लावतो. हे दोन्हीही आपल्या घरामध्ये सध्या होत नाही. हा चौथा धोका आहे.
आज रंकू यार्दी व्याख्यानमालेमध्ये आपल्या इथे सिन्नरमध्ये विवेकजी घळसासी यांचं व्याख्यान आपण ठेवलं होतं, सावधान धोका आपल्या घरापर्यंत येत आहे. या व्याख्यानामध्ये साधारणपणे जो विषय होता तो आपलं घर सांभाळणं आणि ह्या घरामध्ये जे काही आता आपण जे धोके वेगवेगळे आपण अनुभवतो आहोत ते अनुभवलेले धोक्यांवरती सोल्युशन्स काय काय असू शकतात याच्यावरती एक विचारमंथन घडवून आणणं आणि समाजामध्ये जागृतीचं एक काम करणं आणि भारत देश हा एक चांगल्या स्तरावरती आणि ते उंचीवरती नेण्यासाठी प्रत्येकाचं जे योगदान आहे ते त्यांना प्रत्येकाचं योगदान त्यांना करावं याच्यासाठी आपण निश्चितच हे व्याख्यान अरेंज केलं होतं. एक उत्कृष्ट नागरिक घडवणं हे ह्या व्याख्यानापाठीमागचं आपलं उद्दिष्ट आणि अ, आहे.
आज संपूर्ण समाजामध्ये जे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत, अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत, त्याचा सर्वात जास्त आघात आपल्या कुटुंब व्यवस्थेवरती होतो आहे. आणि अशी कुटुंब व्यवस्था जर आपण सुदृढ नाही ठेवली तर राष्ट्राचं भवितव्य धोक्यात येऊ शकतं. या जाणीवेनं नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं कैलासवासी यार्दी सरांच्या स्मृतीत ही व्याख्यानमाला आयोजित केली गेली. नाशिक रोड, नाशिक शहर आणि सिन्नर की सावधान, धोका कुटुंबापर्यंत आला आहे. घराघरातला संपत चाललेला संवाद, विविध प्रकारचे कुटुंबावर येत असलेले ताण, आर्थिक सामाजिक प्रश्नामुळं घरावर होत असलेला परिणाम, व्यसनाधीनता, लव जिहाद सारख्या अनेक नव्या संकटांमुळं तरुण तरुणींचं उद्ध्वस्त होत जाणारं आयुष्य, या सगळ्याचा विचार करता आता शिक्षक, पालक याने अधिक दक्षतेने आणि विशेष करून पालकांनी आपल्या घरामधलं वातावरण संवादशील, संस्कारशील, स्वस्थ आणि सामर्थ्यवान बनवलं पाहिजे आणि या सगळ्या संकटांना आपण परतवून लावलं पाहिजे. या दृष्टीनं प्रबोधनात्मक हे जे व्याख्यान ठेवलं गेलं त्यातून हाच संदेश देण्याची अपेक्षा आहे. धन्यवाद.